आपल्या विहिरीमध्ये, आपल्या हापसीमध्ये, ज्या ज्या ठिकाणी आपला जलस्रोत आहे त्या ठिकाणी ते मिसळत आहे. त्यासोबतच अनेक विषाणू, जीवजंतू त्याच्यामध्ये मिसळत आहे आणि त्यामुळे जे आपण पाणी पितो त्या पाण्यामध्ये ही रोगराई, हे सूक्ष्मजीव मिसळून पाणी अशुद्ध होत आहे. आपल्याला पाहण्यासाठी, बघण्यासाठी, चवीसाठी जरी पाणी चांगलं वाटत असलं तर प्रत्यक्षात पावसाळ्यामध्ये ते पाणी अशुद्ध असतं. त्याचा परिणाम त्यामुळे हगवण, उलट्या मोठ्या प्रमाणात गावाला सुद्धा लागण होते. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी अशुद्ध पाणी पिल्यामुळे गावाच्या गाव या अतिसाराची लागण झालेली आहे आणि म्हणून हे अतिसार, हा डायरिया तो स्टॉप करायचा आहे. माननीय सीईओ साहेब मंदार पत्की साहेब, सीईओ जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या या मोहिमेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक गाव हा डायरिया मुक्त झाला पाहिजे आणि म्हणूनच ही जनजागृती रॅलीचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी, या रॅलीसाठी ही आपली स्वच्छता वारी आहे. यवतमाळ जिल्हा परिषदेचे स्वच्छता अधिकारी माननीय महेंद्रजी गुलदाणे साहेब, घाटंजी पंचायत समितीचे स्वच्छता विभागाचे अधिकारी माननीय आडेभाऊ, आपल्या येथील PHC चे अधिकारी माननीय गेडाम साहेब, पंचायत समितीचे साधन व्यक्ती सन्माननीय श्रीकांत भाऊ पायताडे, माननीय सरपंच साहेब नरसिंगजी, आमचे ग्रामपंचायतचे आदर्श ग्रामसेवक माननीय सरकुंडे साहेब, सन्माननीय ठाकरे सर, ग्रामपंचायत सदस्य किरण भाऊ, आमचे अंगणवाडी सेविका राईबाई, अंगणवाडीच्या आमच्या सारिकाताई, सर्व पालक मंडळी, तर आमचे ग्राम कार्यकर्ता राजूभाऊ, राजेंद्र भाऊ पाटील, आमच्या शाळा समितीच्या अध्यक्षा कविताताई कोरवते, आमच्या ग्रामपंचायत सदस्या धुर्वेताई आणि या ठिकाणी उपस्थित सर्व.